नामदेवराव परजणे पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त संवत्सरला प्रवचन व व्याख्यानांचे आयोजन. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील अण्णा यांच्या 21व्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथे दिनांक 18, 19, 20 जून रोजी असे 3 दिवस नामवंत व्याख्यात्यांच्या प्रवचनाचे व व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमांचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व गोदावरी दूध संघाचे अध्यक्ष राजेश परजणे पाटील यांनी केले. संवत्सर येथील नामदेवराव परजणे पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या 3 दिवसीय पुण्यस्मरण सोहळ्यात बुधवार दिनांक 18 जून रोजी चाळीसगाव येथील ज्येष्ठ कीर्तनकार हबप विश्वनाथ महाराज वाडेकर यांचे दुपारी 2 वाजता योग, उद्योग व देव या विषयावर प्रवचन, गुरुवार दिनांक 19 जून रोजी श्रीरामपूर येथील ज्येष्ठ विनोदी व्याख्याते हंबीरराव नाईक सर यांचे दुपारी 2 वाजता हसण्यासाठी जीवन आपुले या विषयावर, तर शुक्रवार दिनांक 20 जून रोजी पुणे येथील महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाह वि. दा. पिंगळे सर यांचे दुपारी 2 वाजता संत परंपरा व सामाजिक प्रबोधन या विषयावर व्याख्यान होणार आहे. 3 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमांचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संवत्सर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
एखादा मनुष्य जन्म घेतल्यानंतर त्याच्या हयातीमध्ये जे काही चांगलं कार्य करून जातो, त्या माणसाच्या जाण्यानंतर ते कार्य पुढे चालू ठेवण्याचं काम आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही सर्वजण अण्णांच्या अनुयायी म्हणून करत आहे. दूध व्यवसाय असेल, शिक्षण क्षेत्र असेल, सामाजिक असेल, याच्यामध्ये 21 वर्ष 20 जूनला अण्णांना होते. अण्णांच्या जागा तर भरून निघणं शक्यच नाही, पण त्यांनी जे काही एक नवचैतन्य कार्यकर्त्यांना दिलेलं होतं, त्या नवचैतन्याच्या माध्यमातून समाजाला आपण काहीतरी देणं लागतो या भावनेतून एक व्याख्यानमाला आपण अण्णांच्या नावाने सुरू केलेली आहे. तिला आता जवळपास 13 वर्ष पूर्ण झाले. 3 दिवसाची व्याख्यानमाला आपण आयोजित करीत असताना विशेषतः अण्णांच्या नावाने जे काही महाविद्यालय आपण सुरू केलेलं आहे संवत्सर या ठिकाणी ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेज, तसंच महिला महाविद्यालय, अतिशय ज्युनियर कॉलेज इथं या दोन्ही कॉलेजमध्ये जे काही विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना नामांकित व्यक्तींच्या माध्यमातून काही चांगलं ज्ञान, काही दिशा देण्यासाठी खरं तर आपण हे व्याख्यानमाला सुरू केलेली आहे. विद्यार्थ्यांबरोबरच जे काही अण्णांवर प्रेम करणारी मंडळी असतात, ते सर्वच त्या व्याख्यानमालेसाठी येत असतात. आणि म्हणून आता हे संवत्सर गावातील शेवटचं वर्ष आमचं व्याख्यानमालाचं असणार आहे. पुढच्या वर्षापासून आपण व्याख्यानमाला कोपरगावच्या कॉलेजमध्ये, महिला महाविद्यालयाच्या प्रिमायसेसमध्ये सुरू करीत आहोत. यावेळेस आपण 18 जूनला आबप विश्वनाथ महाराज वाडेकर, चाळीसगावचे सद्ग्रस्त आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक ठिकाणी कीर्तन सेवा आणि कीर्तन सेवेच्या माध्यमातून समाजाला, तरुणांना एक दिशा देण्याचं काम महाराजांनी केलेलं आहे. अबप उद्धव महाराज आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष इथून पुढं 18 तारखेच्या प्रत्येक कार्यक्रमाला राहणार आहेत. त्यांनी ते आपल्याला कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर 19 जूनला आपले SJM कॉलेजमध्ये काही काळ सायन्स डिपार्टमेंटला प्राध्यापक हंबीरराव नाईक सर बेलापूरचे यांनी सेवा केलेली आहे. आणि विशेषतः तरुण पिढीला शिक्षणाचं महत्त्व आणि ते शिक्षण प्रेशरमध्ये किंवा टेन्शनमध्ये शिकण्याऐवजी हसत खेळत कसं शिक्षण घेतलं पाहिजे, याची एक चांगली हातोटी नाईक सर आणि सुभाष राठोड सरांना कॉलेजच्या कालखंडामध्ये आलेली होती. आणि म्हणून आपण 19 जूनला विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून हंबीरराव नाईक सरांना निमंत्रित केलेलं आहे. 20 जूनला आपण एक नामांकित व्यक्ती प्रत्येक वेळेस बोलीत असतो आणि यावेळेस महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्यवाहक जे आहेत आपले विदा पिंगळे सर यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. आणि त्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपण गेल्या अनेक वर्षांपासून अनिल गुंजाळ सर का ज्यांनी एक शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं योगदान दिलेलं आहे, त्यांना आपण 20 तारखेचं अध्यक्षपद दिलेलं आहे. हे तीन कार्यक्रम आपले संवत्सरला कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये होणार आहेत. त्याचबरोबर आपण संघावर जो काही कार्यक्रम घेत असतो, संघावरचा कार्यक्रम यंदा 22 तारखेला संघाच्या कार्यस्थळावर होणार आहे.
संघाच्या कार्यस्थळावर आपण घेत असल्याने जे काही दूध उत्पादक असतील, दूध संस्था असतील, ज्यांनी चांगलं दर्जाचं दूध दिलेलं आहे, चांगले दर दिलेले आहेत, शेतकऱ्यांप्रती त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, अशा संस्थांना आपण ते सन्मान तिथं करीत असतो. त्याचबरोबर जे कृत्रिम रेतन करणारे आपले बायफचे डॉक्टर मंडळी आहेत, त्याच्यातले जे चांगलं काम केलेलं आहे, नुसतं काम फक्त गाया भरणं नाही, त्या गाया भरल्यानंतर गाभण राहण्याचं प्रमाण ज्यांचं चांगलं आहे, अशा डॉक्टरांचा आपण तिथं सन्मान करीत असतो. त्याचबरोबर संघाने जे काही संघातले कर्मचारी आहेत का ज्यांच्या जीवावर संघाचं जे काही मार्केटिंग आपण करतो, अशा संघातला जर कर्मचारी सेवेत असताना, कामावर असताना जर अपघातात मरण पावला तर त्यासाठी आपण विम्याचं कवच त्याला दिलेलं आहे का, जेणेकरून तो करता माणूस गेल्यानंतर त्याचं कुटुंब उघड्यावर पडू नये. मग पूर्वी एक 2 वर्षापूर्वी आपण त्यांना 20 लाखापर्यंत देत होतो, पण आता जवळपास 50 लाखाच्या पुढे आपण त्या विम्याची रक्कम वाढवलेली आहे. असं 55 एक लाखापर्यंत त्या कर्मचाऱ्याच्या वारसांना आपल्याला विम्याचा धनादेश प्रदान करण्याचं काम करायचं आहे. त्या कार्यक्रमाला आपण जे मान्यवर मंडळी बोलवलेले आहे ते दुग्ध विकास मंत्री जे आहेत आपले माननीय अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेब, या दोघांना आपण निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्टर सुजय यालाही अण्णांचा नातू म्हणून आपण निमंत्रित केलेलं आहे. तर जीव्हीके परिवाराची चौथी पिढी आता समाजसेवेत पदार्पण करीत आहे आणि सहकार क्षेत्रातला आशिया खंडातला पहिल्या कारखान्याचा चेअरमन तो झालेला असल्या कारणाने त्याचाही सन्मान आपल्या सर्वांच्या वतीने व्हावा म्हणून त्याला आपण निमंत्रित केलेलं आहे. असं आपलं एक साधारणतः कार्यक्रमाचं स्वरूप आहे. गेल्या अखंड 20 वर्षापासून मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे 4-5 जण अण्णा असताना अण्णांच्या सहवासात होते. आपल्यापैकी अनेक जणांना अण्णांचा सहवास लाभलेला नाही, पण आपण समाजामध्ये पत्रकारिता करीत असताना अण्णांबद्दल आपण अनेक जणांना ऐकलेलं असेल. आपण 20 वर्ष आम्हाला सहकार्य केलेलंच आहे. परजणे परिवार असेल, गोदावरी परिवार असेल, आणि तीच अपेक्षा माझी भविष्यकाळात राहणार आहे. या राजकारणाच्या पलीकडे जाऊन समाजसेवेचं जे व्रत आदरणीय अण्णांनी त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये जे बीज पेरलेलं होतं त्याचं रोपटं वाढवण्यामध्ये तुमच्या सर्वांचं निश्चितपणे योगदान आहे आणि हातभार पण आहे.
सगळ्याच गोष्टी राजकारणाशी जोडण्यापेक्षा राजकारणाच्या पलीकडे जाऊनही आपण चांगलं काम करू शकतो. ते अण्णांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात एक लोकांना मार्गदर्शन होईल असं त्यांनी त्यांचं चरित्र लोकांसमोर ठेवलेलं आहे. म्हणजे आपण जसं चिखलात कमळ उगतं त्याप्रमाणे बदनाम झालेल्या राजकारणामध्ये जसं अण्णांचा पेहराव स्वच्छ पांढरे कपडे होते, त्याच्यावर कुठे डाग पडून दिला नाही शेवटपर्यंत. आणि कधी कोणताही आरोप भ्रष्टाचाराचा असेल किंवा इतर आरोप अण्णांवर झाला नाही. मला वाटतं त्यांनी त्यांच्या आयुष्यात जे जपलेलं आहे ते तुमच्या सर्वांच्या सहकार्याने पुढं नेण्याचं काम आपण सर्वांना करीत आहोत. त्याच्यामध्ये तुमचं सर्वांचं सहकार्य आम्हाला वेळोवेळी मिळत गेलेलं आहे. मी तीच अपेक्षा आणि आपल्या सर्वांकडून तीच भावना ठेवणार आहे. भविष्यकाळाच्या वाटचालीमध्ये सगळे दिवस सारखे नसतात, काही गोष्टी चुकतही असतील किंवा काही गोष्टी मागे पुढे होत असतील, तर आपण आम्हाला समजून घेऊन निश्चितपणे तुम्ही ज्या काही सूचना केल्या असतील किंवा आपलं जे काही मार्गदर्शन आम्हाला मिळत गेलेलं आहे त्याच्यात बदल करून आपण वाटचाल करीत आहोत. अण्णांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कोपरगाव तालुक्यामध्ये आधार देणारा धंदा म्हणून दूध धंदा आहे आणि मला वाटतं जो पूर्वी दुय्यम स्थान त्या दूध धंद्याला होतं ते आज प्रथम स्थानी आलेलं आहे. दर 15 दिवसाला दुधाचं पेमेंट आणि त्या पेमेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि सर्वांना तो आधार जो मिळतो आणि त्याच्या माध्यमातून ते चलन फिरतं. मला वाटतं या दूध धंद्याच्या बळकटीच्या दृष्टिकोनातून तुमच्या सर्वांचं सहकार्य भविष्यकाळात आम्हाला लागणार आहे. अनेक अजून याच्या पुढच्या चांगल्या गोष्टी भविष्यकाळात वाटचाली गोदावरी दूध संघ करणार आहे. आतापर्यंतच्या 49 वर्ष पूर्ण होऊन 50व्या वर्षात संघाने पदार्पण केलेलं आहे. तर येणाऱ्या जानेवारीचा जो काही 50वा संघाचा वाढदिवस असेल, निश्चितपणे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगला बदल घडवून आणून त्याला त्याच्या आयुष्यामध्ये स्थिरता देण्याच्या दृष्टिकोनातून गोदावरी दूध संघ त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येण्याच्या दृष्टिकोनातून जे काही पावलं टाकेलं आहे त्याची फलश्रुती तुम्हाला 20 जानेवारी 2026च्या कार्यक्रमामधून त्या माध्यमातून आपल्या सर्वांना बघायला मिळेल.